अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना मी पुन्हा एकदा भास्करराव जाधव यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्याच्या उत्तरावर तुम्ही जे म्हणालात सकारात्मक तिथे आणतो. अध्यक्ष महोदय, एकाच योजना मागेल त्याला शेततळे याच्यामध्ये दोन विभागातल्या किमतीच्या तफावतीबद्दल तुम्ही सेन्सिटिव्ह आहात, सकारात्मक आहात, चांगलं आहे. मंत्री महोदय म्हणाले आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेऊ, संबंधित मंत्र्यांबरोबर बैठक घेऊ. अहो, कोकणावर दुजाभाव का? त्यांनी त्या ठिकाणी मांडला. माझ्या स्वतःच्या घराची इथे विहीर काढायला मला 12 लाख रुपये दिले. अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये परिस्थिती खालचा कातळ दगड बघता तुम्ही म्हणालात सकारात्मक आहे, सकारात्मक आहे तर कोकणाच्या विचारामध्ये सकारात्मक निर्णय किती दिवसात घेणार आहात, त्याची घोषणा आता तुम्ही करणार आहात का? आणि त्याचा सुद्धा उल्लेख या मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत करणार आहात का?
झाले 23 मिनिटं झाली. पहिला प्रश्न चालू आहे, 23 मिनिटं झाली.
ते किती दिवसात करणार ते उत्तर द्या.
अध्यक्ष महाराज, या ठिकाणी सन्माननीय आशिष शेलारांनी परत तोच कोकणाच्या संदर्भामध्ये म्हणजे बरोबर आहे, उत्तरच देतोय आणि हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केला. कोकणामध्ये सुद्धा ज्या पद्धतीचं प्रत्येक एक शिवार बदललं की भूवर्ग बदलतो अध्यक्ष महाराज, फार डिटेलमध्ये जात नाही, पण नक्कीच ज्या ज्या पद्धतीनं ज्या भूवर्गामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण होतात आणि त्याच्यात सर्वात अधिक कोकणामध्ये सुद्धा याबाबतची आता मागणी वाढली आहे आणि माथ्यावरच पाणी अडवण्याच्या संदर्भामध्ये जी कोकणाने आता पार मराठवाड्यातून कोकणात जेवढा वेळ बाय किलोमीटर किंवा पायी यायला लागेल कदाचित, पण मी आपल्याला एक निश्चित सांगतो की लोकसेवाच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर याबाबतची योजना नक्कीच हे सरकार या राज्यामध्ये लागू करेल.
हा, म्हणजे कारण तिकडनं सगळे जाणार.